नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी SBIची नवीन योजना आलेली आहे, ठीक आहे, तर नवीन योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर तुम्ही मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे आपला हा शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती माहिती पडेल, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, SBI bank ही खूप सरकारी बँक असून ही खूप प्रकारच्या योजना राबवत असते, ठीक आहे. परंतु याच्या जे माहिती असते याची हे ग्राहक सेवा केंद्रावाले सांगत नाहीत, कारण त्यांना पण माहिती नसते. कारण शेतीच्या योजना वेगळ्या असतात, PM किसानच्या वेगळ्या असतात, ठीक आहे. त्याचबरोबर जे आपण किट म्हणतो ते ताटांची किट वगैरे हे वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो. परंतु आज मी तुम्हाला SBI बँकेची अशी योजना सांगणार आहे की या योजनेच्या माध्यमातून तुम्ही 24,000 महिन्याला कमवू शकता, ठीक आहे. परंतु मित्रांनो त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर इतर व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघून जाईल, ठीक आहे. तर मी तुमचा एक मिनिट तुम्हाला एक गोष्ट चॅनलबद्दल दोन शब्द सांगू इच्छितो. बघा मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सांगितल्या जाते, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. कारण आपला व्हिडिओचा एकच विषय आहे, सरकारी योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणे, ठीक आहे. त्याच्यामुळे कुठलीही सरकारी योजना असो, कुठलीही सरकारी अनुदान असो, कुठलेही सरकारी निकष असो, त्याचबरोबर कुठलेही सरकारचे पैसे घेण्याची पद्धत किंवा काही नियम असतील, काही योजना असतील, त्या लोकांपर्यंत पोहोचवणे. आतापर्यंत आपण 1000पेक्षा जास्त सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. तुम्हाला या गोष्टीचा अंदाज आपले व्हिडिओ बघून येत असेल. आतापर्यंत आपले 1000पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोडेड झालेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर मित्रांनो आपले आतापर्यंत 63,000पेक्षा जास्त व्ह्यूज येतात नॉर्मल तरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोपऱ्यात लाईकचे बटन मित्रांनो, लाईक करून टाका, ठीक आहे. तर चला बघा मित्रांनो, SBIची योजना आहे, ही योजना अशी आहे मित्रांनो की याच्यामध्ये तुम्हाला भावांनो कसं आहे हे बघा, पाण्यानं पाणी ओढता येते, ठीक आहे, प्रेमानं प्रेम ओढता येते. त्याचप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी भांडणानं भांडण मिळते, ठीक आहे, भांडण केल्यानं भांडण मिळते, प्रेम केल्यानं प्रेम मिळते, ठीक आहे. त्याचप्रमाणे मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे भावांनो की पैशानं पैसा मिळते, तर त्या संदर्भात योजना आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो तुमच्या काही अडीअडचणी मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. त्याचबरोबर मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह येत असतो, परंतु काल मी विसरलो मित्रांनो, मला क्षमा करा. मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह येत असतो चॅनलवरती प्रश्न उत्तर सत्राच्या माध्यमातून, जेणेकरून मी लोकांच्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. त्या ठिकाणी खास करून सरकारी योजना संदर्भात अडचणी असतील, दारिद्र्य असेल, बेरोजगारी असेल किंवा इतर काही घटनांच्या लोकांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचं काम, समाज प्रबोधन करण्याचं काम मी त्या ठिकाणी रोज रात्री 10 वाजता येऊन करत असतो. तो आपला टॉपिक कमीत कमी 15 मिनिटांनी जास्तीत जास्त अर्धा तास चालते, ठीक आहे.
तर त्या ठिकाणी तुम्ही मला येऊन लाईव्ह येऊन त्या ठिकाणी भेटू शकता, प्रश्नांची उत्तर देऊ शकता. तर ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो बघा, विषय असा आहे की सरकारी पण एक FD योजना आहे SBI म्हणतात, ते काय तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो, लक्ष देऊन ऐका मित्रांनो. बँकेमध्ये 5.5 आणि 6.7 व्याजदर आहे. आता तो व्याजदर ज्याप्रमाणे तुम्ही बँकेकडून कर्ज घेता आणि तुम्हाला मग ते व्याजाच्या स्वरूपात ते कर्ज परत करणं पडते, त्याचप्रमाणे हे FD योजना अशी आहे मित्रांनो, तुम्हाला 5 वर्षासाठी किमान आणि जास्तीत जास्त 10 वर्षासाठी बँकेमध्ये पैसे जमा करावे लागतात एका अमाऊंटमध्ये. मग ते 5 लाख असतील किंवा 10 लाख असतील अशा अमाऊंटमध्ये, तर तो तुम्हाला तिकडून पैसे मिळतात. आता मित्रांनो तुम्ही जर आधी कसं होतं माहीत आहे, म्हणजे 2-3 महिन्याच्या आधी जर तुम्ही 10 लाख रुपये 5 वर्षासाठी ठेवले, 5 वर्षासाठी, तर तुम्हाला त्या ठिकाणी 5,000 रुपये मिळत होते. ठीक आहे, नंतर तुम्ही 10 लाख रुपये जर 10 वर्षासाठी जरी ठेवले तरीसुद्धा तुम्हाला 5,000 मिळत होते. परंतु आता काय असा नियम आलेला मित्रांनो, एक नवीन खूप बदल झालेला अर्थव्यवस्थेमध्ये. त्याच्यामध्ये असा विषय आहे, तुम्ही 20 लाख रुपये जर या ठिकाणी 10 वर्षासाठी जर बँकेत ठेवले किंवा तुमचे 20 लाख रुपये जर 5 वर्षासाठी बँकेत ठेवले तर या ठिकाणी तुम्हाला 24,000 रुपये महिन्याला दरमहा या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, 24,000 रुपये दरमहा या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे भावांनो. म्हणून तुम्ही या ठिकाणी या योजनेचा फायदा घेऊ शकता. जर तुमच्याकडे एवढं भांडवल असेल 20 लाखांपर्यंत तर तुम्ही बँकेत गुंतवून या ठिकाणी 24,000 रुपये महिन्याला कमवू शकता. आता ही जी योजना होती ज्यांच्याजवळ 20 जास्त भांडवल आहे अशा लोकांसाठी होती, परंतु तुम्ही खूप गरीब असाल तर तुमच्यासाठी मी इतर योजनांवर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. तर भावांनो तुम्ही ते सुद्धा योजना बघा, चॅनल ओपन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि चॅनल ओपन करून ते माझे थंबनेल असतात ते बघा, थंबनेल बघल्यावर तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये समजेल. ठीक आहे, त्याचबरोबर भावांनो तुम्ही माझे जे शॉर्ट्स बनवलेले आहेत मी यूट्यूबवर, ते शॉर्ट्स बघा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त योजनांसंदर्भात माहिती मिळेल. ठीक आहे, आणि आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या लोकांनासुद्धा अशा प्रकारच्या योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, चला तर भेटूया मित्रांनो एका नवीन सरकारी योजनेचा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्व भावांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका, कारण जास्तीत जास्त लोकांना सरकारी योजनेसंदर्भात माहिती भेटली पाहिजे.